नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज कर्नाटक या राज्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे कर्नाटक राज्याला लागून असलेला महाराष्ट्राचा जो भाग आहे त्या भागांना आज मेघगर्जनेसह आज आणि उद्याकडं मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. त्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव यांच्या काही भागांना आज मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता उद्याकडेही आहे. तसेच सात तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, परभणी, नांदेड, लातूर, पूर्व विदर्भाचा काही भाग, पश्चिम विदर्भाचा काही भाग, नाशिकचा काही भाग, जालना आणि छत्रपती संभाजीनगरपर्यंत सात ऑगस्टपर्यंत हा पाऊस येण्याची शक्यता आहे. सात ऑगस्टला छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांना पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. तर आठ तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागांना हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी जोरदार असेल, कारण की उन्हाच्या टेम्परेचरमुळे जोरदार स्वरूपाच्या सरी येणार आहे, पण त्या फार काळ टिकणार नाही, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. सात तारखेपासून तेरा तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरला पाऊस हा कमीच असणार आहे. हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, पिकांना जीवदान देणारा हा पाऊस असेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर तुम्ही खतांचे डोसेस देत असेल तर त्यांचं प्रमाण हे कमी राहू द्या किंवा पाऊस पडल्याच्या नंतर खतांचं डोसेस द्या, अशी माझी शेतकऱ्यांना विनंती असेल. तर फवारणी जर करायची असेल तर आजचा आणि उद्याचा दिवस योग्य आहे. त्यानंतर ढगाळ वातावरण असेल. आजही दिवसभर ढगाळ वातावरण असणार आहे, उद्याकडेही ढगाळ वातावरण असणार आहे. तुरळक एखाद्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता छत्रपती संभाजीनगरलाही आहे, कारण की ढगांचा जमाव बघता सहा तारखेलाही तुरळक ठिकाणी एखाद्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता छत्रपती संभाजीनगरला असणार आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. पावसाचा जोर हा उन्हाच्या उन्हाच्या तीव्रतेमुळे जास्त असणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. पण पाऊस हा फार काळ टिकणार नाही. फार मोठा पाऊस नसल्यामुळे, ही सिस्टम वीक असल्यामुळे छत्रपती संभाजीनगरला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रालाही या पावसाचा जोर खूप कमी असणार आहे. तिकडच्या भागांनाही पावसाची कमतरता बारा तारखेपर्यंत, तेरा तारखेपर्यंत असणार आहे. त्यानंतर मात्र हळूहळू पावसाचा जोर वाढेल. छत्रपती संभाजीनगरलाही पंधरा तारखेनंतर मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस तेव्हाही होणार आहे, पण त्याला पंधरा तारखेनंतरच हा पाऊस जोरदार होणार आहे, वाहुनी स्वरूपाचा होणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि सप्टेंबर महिनाही चारही आठवड्यात पाऊस आहे, जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. पण तेरा तारखेपर्यंत जो पाऊस आहे तोपर्यंत पावसाची ही कमतरता असणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. छत्रपती संभाजीनगरला सध्याच्या कंडिशनला हा पिकांना जीवदान देणारा पाऊस हा सध्याच्या कंडिशनला पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.